बघ आता ह्यांचा झाला बघ जेवायचा टाइम. भूक लागली बबी? आयो भूक लागली रे माझ्या पोराला.
सांगत आहे होय आणि इथून आणली म्हणून.
सांगतय मग आताच देतो ना खायला, बाहेर कशाला जायचे? हा Kingbabdya, अरे आताच देतो ना, बाहेर कशाला आपल्याला? हा
शंड आहे बाहेर, शंड.
बाब्या काय झालं काय झालं काय झालं?
ती म्हणली उद्या परवा.
चल ना देतो ना मग खायला, चल. अरे चल की पिल्या माझं रे पिल्लू. हम्म चल चल चल. हे त्यांचे हे कुठे आता? ह्या बरणीतलं काढावं लागेल, बरणीतलं संपलंय. चल बाबा चल. अरे देतो ना बाळा, देतो ना. अरे हो राजा, हो राजा, हो राजा देतो. काय ओरडते रे? थांब मला ते बरणीतलं काढू. चल आणि चला बरं, चला बाहेर, चला बाहेर, चला चला बाहेर, चला बाहेर, चला लाईन घ्या आपापले, चला थांबा इथं.
आता घ्या. पाऊस येतोय.
Kingbabdya हा चल ना खायला, चल गोळ्या गोळ्या खायला चल, चल आणलंय सारं, चल चल पटकन पट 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 पट, चला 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 आपापल्या जागेवरती, चला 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 पट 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 चला. थांब थांब देतो. हे बघ तिथे तिसरंच चाललेलं असते. हा बाब्या इथून बस बाळा, इथं बस, चल बस इथं, बस इथं. Kingbabdya इथे जरा, Kingbabdya इथे बस बस. ब्राउनी खा. शंभू हे बाळा चल इकडे चल, तू इथून खा, चल पटकन पटकन चल, पटापट खाऊन घे चल. शंभू चल की. अरे काय करतय हे, काय करतय शंभू माझ? हे नाराचं पोरग काय करत गडे, हे काय करत माझ शंभूर पोरग? खा चल, खा इथं चल. तुझं तुझं बघा असं याच रिमझिम पाऊस आहे. Kingbabdya लाडके पोरं असते त्यांना बाबाशिवाय जमत नाही. मी असल्याशिवाय यांना घास जात नाही, असा अवघड विषय. ओम नमः शिवाय. बाब्या खा खा खा. ब्राउनला टीका लागला दिसतच नाही टीका, नेमकं टीका लावला तिथं काळे. होय ब्राउनी है ना, बाबड्याला दिसते. शंभू ए शंभू कुठे गेला रे, कुठे गेला शंभू?
अरे लयच करामती पोरग ये. ब्राउनीचं भारी काम आहे, एक घास बत्तीस वेळा चावती, हुशार पोरगी ती. इकडे इकडे तू इकडे.
कपडे पडले का?
कपडे पाडले का? कुठान गोरच आहे तेवढं ते तर काय करणार. इकडे तू इकडे इकडे जरा तू, चल इथे चल, ये ये इकडे चल चल इथे. आला का इकडे? तिकडे काय करतो? तुझ्यामुळे बोलणं खावं लागतं मला परत, कुठाने करतोस. चल इकडे
चल ये चल.
शंभू.
तिचे गोंद पोग आहे का माझ्या.
झालं का? चल जा, झालं असं तर चल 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 आतमध्ये चल. झालं का तुझं? कसं बघतोय आणि काय आहे? झालं बघायचं. झालं का तुझं Kingbabdya? झालं असं तर चल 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 चल, बसू नको मग, पाणी पिऊन घे चल चल उठ. नाही ब्रा शंभू नाही, शंभू नाही खाल्लं ते थोड्या वेळाने खाईन.
गुल्ला पाणी.
चल बाळा.
शंभू.
ए त्याला दरवाजा दे करून.